आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रॅव्हल्सने दुचाकीला जबर धडक दिल्याने यात गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालकाच्या उपचाराला नेत असताना वाटेतच मृत्यू झाला. ही घटना केळवद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सावनेर सौसर मार्गावरील केळवद परिसरात असलेल्या RTO चेकपोस्टजवळ रविवारला 16 मार्च रात्री 8 वाजता या सुमारास घडली. निलेश नामदेव कुकडे, वय 32 वर्षे, राहणार सौसर, जिल्हा पांढुर्णा, मध्य प्रदेश असे मृत तरुणाचे नाव आहे. तो दुचाकीने सौसरहून केळवद मार्गे सावनेरकडे येत होता. केळवद परिसरात RTO चेकपोस्टजवळ येताच सावनेरवरून सौसरकडे भरधाव वेगाने जात असलेल्या ट्रॅव्हल्सने त्याच्या दुचाकीला जबर धडक दिली. या भीषण अपघातात निलेश गंभीर जखमी झाला. घटनेची माहिती मिळताच केळवद पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी निलेशला हितेश बनसोड याच्या रुग्णवाहिकेने सावनेर येथील आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला नागपूर मेडिकल येथे हलविण्यात आले. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर ट्रॅव्हल चालकाविरुद्ध गुन्हा नोंद केला असून या घटनेचा पुढील तपास केळवदचे पोलीस उपनिरीक्षक अरुण राठोड करीत आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता सावनेरहून किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.